प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पुरू मुक्तासाठी गाणं गात असतो आणि पुरूचं ते गाणं ऐकून सगळ्यांचेच डोळे नकळतपणे भरून येतात. सर्वजण खूप इमोशनल होतात आणि मग त्यानंतर मुक्ता आणि मंजिरी पुरूला जाऊन मिठी मारतात. त्या तिघांना रडताना बघून सगळ्यांचेच डोळे नकळतपणे भरून येतात आणि मग ते सर्वजण पुरूसाठी टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करतात. तर सागरही रडतच सईकडे बघत असतो. आणि मग त्यानंतर मंजिरी म्हणते की खरंच मुलींचं आणि वडिलांचं नातं खूप वेगळं असतं. कोणाचीही लेक सासरी चालली की असं वाटतं की जणू आपलीच लेक सासरी चालली आहे. आणि मंजिरीच्या त्या बोलण्यावर सर्वजण होकार देतात. आणि मग त्यानंतर मंजिरी माधवीला म्हणते की आई, आता तू आपल्या मुक्तासाठी काहीतरी करावं, काहीतरी बोलावं अशी माझी इच्छा आहे. मात्र माधवी यासाठी नकार देते, परंतु मंजिरी तिला खूप आग्रह करते. पुरूसुद्धा तिला सांगतो की माधवी हीच योग्य वेळ आहे आणि त्यामुळे माधवी स्टेजवर जाते. तिला मुक्ताबद्दल बोलायचे असते आणि मग त्यानंतर ती मुक्ताबद्दल, तिच्या आठवणींबद्दल बोलायला सुरुवात करते. तिचं बोलणं ऐकून पुरू, मंजिरी, मुक्ता खूप खुश होतात. माधवी सांगत असते की मंजिरी शिकण्यासाठी पुण्याला गेली आणि मुक्ता माझ्या जवळच राहिली. आणि त्यानंतर ती हसतच पुरूला म्हणते की तुझ्या अजूनही लक्षात आहे ना की आपल्या मुक्ताने पहिल्यांदा आई नाही तर बाबा अशी हाक मारली? त्यावर पुरू हो म्हणतो. तर माधवी म्हणते पण त्यानंतर जेव्हा जेव्हा आपल्या मुक्ताने आई अशी हाक मारली आहे ना तेव्हा तेव्हा मी माझे पंचप्राण एकवटून तिला होकार दिला आहे. पुढे ती म्हणते की मंजिरी शिक्षणासाठी पुण्यात गेली पण ही छोटी मुक्ता माझ्या जवळच राहिली. तिचं शिक्षण, खेळणं, आजारपण, अभ्यास या सगळ्यामध्ये माझा दिवस कसा जायचा माझं मलाच कळायचं नाही. आणि मग त्यानंतर ती मुक्ताबद्दलच्या अनेक आठवणी सगळ्यांना सांगते आणि माधवीचं ते बोलणं ऐकून सगळ्यांचेच डोळे नकळतपणे भरून येतात. सर्वजण आनंदाने तिचं बोलणं ऐकत असतात. आणि मग शेवटी माधवी मुक्ताला सांगते की तू ज्या घरात जाशील तिथे त्यांना आनंद देशील याची मला खात्री आहे, मात्र तू सुद्धा आनंदाने राहा, कारण आता तुला सुद्धा एक मुलगी आहे. तू जितकी आनंदामध्ये राहशील तितकीच ती आतमधून आनंदी राहायला शिकेल. आणि त्यावर मुक्तासुद्धा रडतच हो म्हणते. तर सई मुक्ताला मिठी मारते आणि त्या दोघींचं एकमेकींवर असणारं प्रेम बघून सागरलाही खूप आनंद होतो. आणि त्यानंतर मंजिरी आणि मुक्ता माधवीला जाऊन मिठी मारतात. त्या तिघीजणी खूप रडत असतात. त्यानंतर पुरूही तिथे येतो आणि त्या चौघांना एकत्र बघून सर्वजण खुश होतात. त्यानंतर सागर आणि सईसुद्धा त्यांच्या जवळ येतात आणि त्यानंतर सागर मुक्ताचा हात हातात घेऊनच तिला स्टेजवरून खाली उतरवतो. तर दुसरीकडे आपण इतका महागडा नेकलेस का घेतला हे सावनी हर्षवर्धनला सांगते आणि त्यामागचं कारण कळल्यानंतर हर्षवर्धन खूपच खुश होतो. तो म्हणतो की सावनी, बाकी काही असलं तरी या बाबतीत तू खूप पुढचा विचार केला आहे. आता फक्त आपल्याला त्या सागरचं आणि मुक्ताचं बोलणं होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. त्यावर सावनी म्हणते की हर्षवर्धन, तू काही काळजी करू नको, मी आत्ताच मुक्ताला भेटण्यासाठी जाणार आहे आणि एकदा का मी तिला हा डायमंड नेकलेस दिला की ती आपल्याच बाजूने साक्ष देईल. तर हर्षवर्धन हसतच म्हणत असतो की आपण किती पुढचं प्लॅनिंग केलं आहे याचा त्या सागरला अंदाजही लागणार नाही आणि त्यावर सावनीसुद्धा हसतच हो म्हणते. तर दुसरीकडे पुरूने गाणं गायल्यानंतर आणि माधवीने मुक्ताबद्दलच्या आठवणी सांगितल्यानंतर सर्वजण रडत असतात आणि त्यामुळे कोळी फॅमिली म्हणत असते की ते सगळेजण रडत आहेत, आपण असं काहीतरी करायला पाहिजे ज्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येईल. आणि मग त्यासाठी लकी, कोमल आणि स्वाती पटकन कामाला लागतात. तर लकी मामा मुद्दाम मंजिरीचा माईक बंद करतो आणि त्यामुळे मंजिरीचा आवाज लोकांपर्यंत पोहोचत नाही. तर महादेव मामा त्याचं एक नवीनच माईक घेऊन स्टेजवर जातो. मंजिरी त्याला विचारत असते की तुम्ही इथे काय करताय? मात्र महादेव मामा म्हणतो की तुमचा माईक बंद पडलाय, तुमच्या आईचं बोलणं ऐकून त्याला खूप रडू आलं, आता त्याचं निधन झालं, तो स्वर्गात गेला आणि त्यांचं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच हसू येतं. मुक्ता आणि गोखले फॅमिली मात्र रागातच त्यांच्याकडे बघत असते आणि त्यानंतर महादेव मामाच अँकरिंग करायला सुरुवात करतात आणि मग त्यानंतर ते स्टेजवर लकी, कोमल आणि स्वातीला बोलवतात आणि जाता जाता माधवीला म्हणतात की वहिनी, तुम्हाला डोळे पुसायला रुमाल हवा आहे का? आणि त्यामुळे सर्वजण पुन्हा हसू लागतात. त्यानंतर लकी, कोमल आणि स्वाती यांचा कोळी डान्स सुरू होतो. त्या तिघांचा डान्स बघून सर्वजण खूप खुश होतात आणि एन्जॉय करतात. मुक्ता आणि गोखले फॅमिलीसुद्धा खूप खुश असते. सर्वजण टाळ्या वाजवून त्या तिघांचं कौतुक करत असतात आणि मग शेवटी महादेव मामासुद्धा त्यांच्या डान्समध्ये सहभागी होतो, त्यामुळे सगळ्यांनाच हसू येतं. त्यानंतर मंजिरी पुन्हा माईकवर बोलण्यासाठी जाते, मात्र तिचा माईक काही चालू झालेला नसतो. तर महादेव मामा तिथे तिला चिडवतो की तुमचा माईक आता बंद पडला आहे आणि त्यानंतर तो तिचा हात पकडूनच तिला स्टेजवरून खाली घेऊन जातो आणि मग त्यानंतर तो इंद्राला आणि बापूंना त्यांचा परफॉर्मन्स करण्यासाठी स्टेजवर बोलावतो. तर माधवीने ज्या प्रकारे साडी नेसलेली असते, जसा मेकअप केलेला असतो तशीच साडी आणि तसाच मेकअप करून इंद्रा स्टेजवर येते. तर पुरूने जसा कुर्ता घातलेला असतो तसाच कुर्ता घालून बापूसुद्धा स्टेजवर येतात आणि ते बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. आणि मग त्यानंतर बापू आणि इंद्रा एका जुन्या मराठी गाण्यावर माधवी आणि पुरूची नक्कल करत डान्स करतात आणि त्यांचा तो डान्स बघून सगळ्यांनाच हसू येतं. मुक्ता मात्र खूप चिडलेली असते आणि रागातच सागरकडे बघत असते. सागर आणि सई मात्र खूप हसत असतात. तर माधवी आणि पुरू लाजून खाली मान घालतात आणि इंद्रा आणि बापूंचा डान्स बघून सगळेजण खूपच खुश होतात. सर्वजण त्यांचा हा डान्स खूप एन्जॉय करतात आणि त्यांचं कौतुक करतात.
मात्र त्यानंतर माधवी वैतागून पुरूला म्हणत असते की हे काय आहे, आपण आपल्या पद्धतीने सगळं काही करणार होतो ना, पण यांनी आपलं संगीतच हायजॅक केलं. मात्र विद्या तिला सांगते की ताई किती कुरबुर करते तू, किती छान कार्यक्रम चाललाय, एन्जॉय कर ना. आणि त्यामुळे माधवी गप्प बसते. तर इकडे मुक्ता सागरला म्हणत असते की तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं ना. मात्र सागर म्हणतो की मला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. मात्र मुक्ता म्हणते की आपण हे सगळं आपल्या फॅमिलीच्या आनंदासाठी करतोय आणि आता माझी फॅमिलीसुद्धा तुमचीच फॅमिली आहे ना, मग माझ्या आईबाबांची मस्करी करताना तुम्हाला काहीच वाटलं नाही का? मात्र तिचं ते बोलणं ऐकून सागर आणि सई हसत असतात, त्यामुळे मुक्ता रुसून बसते. आणि मग मुक्ताप्रमाणेच सई आणि सागरही हाताची घडी घालून बसतात आणि मग त्यानंतर ते तिघेही हसू लागतात. तर दुसरीकडे महादेव मामा सगळ्यांना जोक सांगत असतो आणि त्यामुळे सर्वजण हसत असतात. तर इकडे सईला वॉशरूमला जायचे असते म्हणून मुक्ता तिला बाहेर घेऊन जाते. तर सागरलाही ऑफिसमधून एक महत्त्वाचा कॉल येतो, त्यामुळे तो सुद्धा तेथून निघून जातो. तर इकडे सई मुक्ताला सांगत असते की मुक्ता आई तू इथेच थांब, मला सोडून कुठेही जाऊ नको. त्यावर मुक्ता म्हणते हो बाळा, आणि मग सई वॉशरूममध्ये जाते. तर सागर त्याच्या एम्प्लॉईजसोबत बोलत असतो आणि त्यांना सांगत असतो की उद्या हळदीमध्येच तुम्ही फाईल घेऊन या, मी त्यांच्यावर सही करतो. आणि ते ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. ती म्हणते की उद्या हळद आहे, परवा लग्न आहे, मात्र तरीसुद्धा तुम्हाला ऑफिसचं काम करायचंच आहे का? तर सागरही तिला म्हणत असतो की त्या दिवशी तर तुम्ही मला म्हणत होता ना की तुम्हाला या लग्नामध्ये काही इंटरेस्ट नाही, पण आता तर पार कोपरापर्यंत मेहंदी काढून सगळं काही एन्जॉय करताय. त्यावर मुक्ता म्हणते की मी हे सगळं काही आपल्या फॅमिलीसाठी करत आहे. आणि पुढे ती म्हणते की इतरांच्या लग्नामध्ये सात वचनं असतात, पण आपल्या लग्नात एकच वचन असणार आहे आणि ते म्हणजे सई, आणि तिच्याचसाठी मी हे सगळं काही करत आहे. त्यामुळे सागर गप्प बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत युवराज आणि पिंकीसुद्धा संगीत सोहळ्यासाठी आलेले असतात आणि त्यानंतर त्या दोघांसोबत सर्वजण छान एन्जॉय करतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.